दिनांक सात जानेवारी सकाळी साडेदहा वाजता कोहिनूर मंगल कार्यालय या ठिकाणी आदरणीय आबासाहेब मोरे यांच्या उपस्थितीमध्ये गुरुपीठ गुरुकुलपीठाच्या अंतर्गत विवाह सर्व धर्मीयांकरता वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. या विवाहाला सर्व धर्मीयांनी येऊन या ठिकाणी विवाह पसंती जर झाली तर सर्वांचा विवाह त्या ठिकाणी ज्यांची पसंती झाली त्यांचा विवाह मुक्त, कुठलेही प्रवेश परीक्षा प्रवेश निधी न आकारता त्या ठिकाणी विवाह लावला दिला जाईल आणि त्यांना संसार उपयोगी वस्तू त्यांना गुरुकुलपीठ स्वामी समर्थ सेवा केंद्र यांच्यातर्फे देण्यात येतील व त्यांना महाराज माऊलींचा आशीर्वाद मिळेल, अशी सर्व केंद्रातर्फे सर्वांना विनंती करते की त्यांचा सर्वांनी लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.
मेळावा जो आहे तो विना हुंडा आणि हे न घेता, म्हणजे हा मेळावा परमपूज्य गुरुमाऊलींचा आमच्या सगळ्यांना हे एक बा हे हुंडा नाणं न घेता हा विवाह स- आपलं सर्वांचं हे झालं पाहिजे. आणि ह्या याच्यामध्ये आता साहेबांनी, लोळगे साहेबांनी सांगितलं की बा न म्हणजे जिथे जर एकमेकाशी पसंती झाली तर विवाह लावून त्यांना संसार उपयोगी स- हे देऊन हे सामाजिक कार्य या स्वामी समर्थ अंतर्गत आपण हे करत आहोत. हे पूर्ण सर्व जाती धर्मासाठी आहे, म्हणजे वैयक्तिक असं याचं काय नाही. यासाठी पूर्ण हे दक्षिण त्या सात तालुके जे आहेत ते सर्व याच्यामध्ये सहभाग घेणार आहे आणि ह्याचा सर्वांना फायदा होणार आहे. नगर शहराचा तर आहेच आहे, पण पूर्ण दक्षिणाचे सात तालुके याच्यामध्ये सामील होऊन हा विवाह परिचय मेळावा होणार आहे सा रविवारी सात जानेवारीला.